नमस्कार सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर मला सांगा. गुड इव्हिनिंग सगळ्यांना. येस, मागच्या चार पाच दिवसापासून आपण ज्या दोन मुद्द्यांसाठी त्या ठिकाणी न्याय मागत होतो, आपले हक्क जे होते, रास्त मागण्या ज्या होत्या त्या आपण डिमांड करत होतो आणि सरते शेवटी त्या या ठिकाणी मंजूर होणार आहेत. कारण परीक्षा जी होती सहा जुलैची ती आता पुढं ढकलण्यात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांच्या न्याय्य हक्कांसाठी केलेला जो काही लढा आहे त्या लढ्याला या ठिकाणी यश आलेलं आहे. MAHATRANSCO परीक्षा पुढे ढकलण्याच्या संदर्भात अधिकृत प्रसिद्धीपत्रक हे MAHATRANSCOच्या वेबसाईटवर थोड्या वेळापूर्वी आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं ह्या आपल्या न्याय हक्काला लढ्याला यश आलेलं आहे. आता पुढील दिशा नेमकी काय असावी ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी हे नोटिफिकेशन तुम्ही पाहू शकता. सब्जेक्ट आहे पोस्टपॉनमेंट ऑफ एक्झामिनेशन, MAHATRANSCOचं त्या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक आहे. दोन परीक्षा त्या ठिकाणी होणार होत्या सहा जुलैला. एक म्हणजे असिस्टंट इंजिनियर सिव्हिल आणि दुसरी लोअर डिव्हिजनल क्लर्क फायनान्स आणि अकाउंट्स, बरोबर? येस. तर या ठिकाणी काय म्हणले त्यांनी की online test for the post of assistant engineer civil आणि L D C F and A against advertisement number दिलेला इथं अठरा चोवीस चोवीस ऑब्लिक चोवीस. तर हे पोस्टपॉन झालेलं आहे, जे की सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार होतं. आणि पुढे म्हटलेलं आहे की परीक्षा कधी होणार, काय होणार याच्या संदर्भात ते म्हणतात की तुम्हाला एस एम एस किंवा आणि ईमेल पण पाठवू म्हणते आम्ही. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि पुढे म्हटलंय की schedule of examination will be notified separately. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा ही आपली पुढे जावी हा आपला मुख्य हेतू नव्हताच. आपल्या दोनच त्या ठिकाणी रास्त मागण्या होत्या ज्या की आपण इथं दिलेल्या होत्या. त्या म्हणजे बघा, MAHATRANSCOमधील पदभरतीच्या संदर्भात पहिली मागणी आपली होती की तुम्ही इंग्रजी बरोबरच मराठी भाषा हा सुद्धा त्याला ऑप्शन त्या ठिकाणी दिला पाहिजे. आता सगळ्या विद्यार्थी मित्रांनी कॉल केले, सर्वांनी त्यामध्ये ऍक्टिव्हली पार्टिसिपेट केलं. MAHATRANSCOनं काय झालं की MAHATRANSCOनं नाहक विद्यार्थी मित्रांना MAHATRANSCOच्या या ढिसाळ कारभारामुळं विद्यार्थी मित्रांना गेल्या चार पाच दिवसापासून ते डिस्टर्ब झालेत आणि MAHATRANSCOच्या या ढिसाळ कारभारामुळं विद्यार्थ्यांना नाहक मानसिक त्रास आणि मनस्ताप सहन करावा लागला.
आपल्याला त्यांनी अंधारात ठेवलं. परीक्षा परीक्षेचं माध्यम कोणतं राहील. विद्यार्थ्यांनी जेव्हा फोन कॉल मोहीम त्या ठिकाणी सुरू केली MAHATRANSCOच्या ऑफिसला, तेव्हा त्यांच्या अधिकाऱ्यापैकी काही अधिकारी म्हणत होते परीक्षा फक्त इंग्रजीमध्येच होईल, काही अधिकारी म्हणत होते होईल होईल मराठीमध्ये पण होईल. म्हणजे त्यांनाही त्या ठिकाणी शाश्वती नव्हती, बरोबर. आणि दुसरा जो महत्वाचा मुद्दा होता तो म्हणजे सेंटरच्या संदर्भात. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रायव्हेट सेंटर आलंय, दूर दूर सेंटर आलंय. जे तीन सिलेक्शन केले होते फर्स्ट प्रेफरन्स जे काही होते ती तीन, त्यापैकी एकही आलं नाही, भलतंच काहीतरी आलं. यासोबतच काही विद्यार्थ्यांच्या दुसऱ्या परीक्षा होत्या, त्याच्या एक दिवस अगोदर, काही दुसऱ्या दिवस, मग तेवढं डिस्टन्स कसं त्या ठिकाणी मॅनेज करायचं, कव्हर करायचं. यासोबतच आषाढी एकादशीच्या मुळे आणि आणखीन मला वाटतं मोहरम सण आहे, तर त्याच्यामुळे परीक्षा जी आहे त्याच्या म्हणजे वाहतूक व्यवस्थेवर ताण येत होता. आणि सगळ्यात महत्वाचं authorised T C S iON zone, ह्या आपल्या मागण्या होत्या, या रास्त मागण्या होत्या. तर त्याच्यासाठी आपण विद्यार्थी मित्रांनी खूप सारा पुढाकार घेतला. खरं म्हणजे याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांचा सगळ्यात जास्त सहभाग आहे, कारण शेवटी काय आहे, तुम्हाला पहिल्या दिवशी पण म्हटलो होतो मी की ही लढाई तुमचीच आहे, तुम्हालाच लढायची आहे, तुमच्यासाठी कोणी त्या ठिकाणी पुढे येणार नाही आणि तुम्ही ते करून दाखवलं, याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. यामध्ये सोशल मीडियाने खूप मोठा आपला जो काही त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म होता, यूट्यूब असेल, तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, टेलिग्रामचे ग्रुप असतील, या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी एकत्रित झाला, तुम्ही एकजूट दाखवली आणि जे काही आपली मागणी आहे ती मागणी त्या ठिकाणी मंजूर करून घेण्यास त्यांना भाग पाडलं. कुठलीही कंपनी असेल किंवा एक्झाम कंडक्टिंग बॉडी असेल, त्यांची एक स्टँडर्ड ऑफ प्रोसिजर असते एक्झाम कंडक्ट करण्याची, तर ते स्टँडर्ड ऑफ प्रोसिजर त्यांनी फॉलो केली नाही आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना हा नाहक मनस्ताप सहन करावा लागला. गेले तीन चार दिवस विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी डिस्टर्ब झाले, त्यांचा अभ्यासापासून लक्ष विचलित झालं काही प्रमाणात का होईना, आणि त्याच्यामुळे मग आपण सुद्धा त्या ठिकाणी MAHATRANSCOला सुद्धा जेरीस आणायला भाग पाडलं. फोन कॉल मोहीम सुरू केली, ईमेल केले, मेसेजेस केले आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला जी साथ मिळाली ती म्हणजे माननीय मंत्री महोदय, आमदार आणि खासदार या आपल्या लोकप्रतिनिधींची. तर त्या सगळ्यांचं विद्यार्थ्यांच्या वतीनं आपण या ठिकाणी सगळ्यांनी मिळून आभार व्यक्त करूया. सगळ्यात महत्त्वाचं, चंद्रकांत उर्फ राजू नवघरे साहेब यांनी त्या ठिकाणी आपल्या विधिमंडळ अधिवेशनामध्ये मुद्दा उचलून धरला होता की MAHATRANSCO एल डी सीची परीक्षा ही इंग्रजी सोबतच मराठीमध्ये सुद्धा व्हावी. आणि आज दुपारी माननीय श्री जयंत पाटील साहेब यांनी सुद्धा त्या ठिकाणी सविस्तर असं निवेदन माननीय विधिमंडळ अध्यक्षांना दिलं आणि त्याची दखल त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी घेतली आणि लगेच त्यांनी प्रसिद्धीपत्रक त्या ठिकाणी एक्झाम पोस्टपोन होण्याच्या संदर्भात या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये दोन मागण्या साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. एक आपली ऑलरेडी जी परीक्षा होती मराठीमध्ये होणार इंग्रजी सोबतच, आणि दुसरी त्या ठिकाणी अधिकृत T C S ion zone त्या ठिकाणी मिळावे यासाठी. यासोबतच मित्रांनो, सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा काल त्या ठिकाणी ट्विट केलेलं होतं आणि ते सुद्धा आपल्याला अतिशय महत्वाचं असं ठरलं. आता या सगळ्यांमध्ये विद्यार्थी मित्रांचे दोन मतप्रवाह पडले. काही जणांचं म्हणणं होतं की नाही, परीक्षा त्याच दिवशी झाली पाहिजे, आम्ही सुट्ट्या काढलेल्या आहेत किंवा वाटेवर. आणि जसं आपण टेलिग्रामला पोल घेतला होता की नेमकं काय करायचं, आणि मेजॉरिटी म्हणजे मोर दॅन सेव्हन्टी पर्सेंट विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की परीक्षा थोडीशी पुढे गेली तरी चालेल, परंतु त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी ही असली पाहिजे. आणि त्याच्यासाठीच विद्यार्थी विद्यार्थी मित्रांचं हे या ठिकाणी लढा होता. आणि याच्यामध्ये बाकी शिक्षकांनी सुद्धा त्या ठिकाणी सहकार्य केलं, डायरेक्टली इनडायरेक्टली बरेचसे विद्यार्थी प्रतिनिधी असतील, खरोखर त्या सगळ्यांचा आभार की ज्यांनी विधिमंडळापर्यंत आपले हे जे काही दोन मुद्दे आहे त्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी मांडलेत, ठीक आहे, किंवा मांडायला लावले. तर हे सगळे विद्यार्थी मित्रांनो तुमचे सगळ्यांचे प्रामाणिक प्रयत्न आहेत. आणि आपलं दोनच मुद्दे होते, एक म्हणजे पारदर्शकता आणि विश्वासार्हता, आणि दुसरी गोष्ट म्हणजे परीक्षेचं माध्यम. तर त्या या दोन गोष्टीबाबत आता या ठिकाणी कार्यवाही MAHATRANSCOकडून त्या ठिकाणी सुरू झालेली असणारच आहे, त्याच्यामध्ये काही वाद नाही. आता राहिला मुद्दा, आता पुढं काय करायचं, ठीक आहे. तर हा ठीक आहे, हे सगळ्यांचं मित्रांनो काय आहे, एक हे काही माझ्यामुळे झालं असं काही नाहीये, हे ही डिमांड तुमची होती, हा संघर्ष तुमचा होता, मी मी फक्त एक निमित्त मात्र होतो. थोडंफार काही प्लॅटफॉर्म तयार केला असेल, एक ड्राफ्ट तयार केला, त्याच्यामुळं माझं खूप असं काही भरीव योगदान त्याच्यामध्ये आहे असं मी म्हणत नाहीये, ठीक आहे.
तर सगळं हे तुमचं यश आहे, तुमच्या मागण्या आहेत. शेवटी आपण उमेदवार आहोत आणि आपल्या न्याय हक्कांसाठी आपण लढलंच पाहिजे. म्हणजे जेणेकरून पुढची परीक्षा जेव्हा ते घेतील तेव्हा त्यांना आठवेल की बाकी अगोदरच्या काळामध्ये विद्यार्थ्यांनी कसं आपल्याला त्या ठिकाणी जेरीस आणलं होतं. आपल्याला कोणाच्याही बद्दल त्या ठिकाणी मनामध्ये राग नाहीये, बरोबर. आपल्या रास्त मागण्या होत्या त्या आणि तेवढ्याच आपल्याला मंजूर करायच्या होत्या. तर शेवटी MAHATRANSCOनं ते प्रसिद्धी पत्रक काढलं, त्याबद्दल MAHATRANSCOचे सुद्धा आणि त्यांच्या अधिकाऱ्यांचं सुद्धा आपण त्या ठिकाणी आभार व्यक्त करूया. शेवटी त्यांनी विद्यार्थ्यांची बाजू त्या ठिकाणी ऐकून घेतली आणि त्या पद्धतीनं प्रसिद्धी पत्रकही काढलेलं आहे. आता परीक्षा कधी होणार? परीक्षा जास्त लेट त्या ठिकाणी ती जाणार नाही. मॅक्सिमम विदिन अ मंथ, एका महिन्याच्या आत ही परीक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. आता सगळ्यांनी या ठिकाणी कोणीही आता विचलित व्हायचं नाही, डिस्टर्ब व्हायचं नाही. पुढची दिशा काय असणार? पुढची ही दिशा आता आपल्याला काही आंदोलन वगैरे करायचं नाहीये, बरोबर. सगळ्यांनी शांत राहून आपला जो काही अभ्यास आहे, काही विद्यार्थ्यांचा थोडाफार अभ्यास राहिलेला होता, बरोबर. ज्या विद्यार्थ्यांचा झालेला आहे त्यांनी त्या पद्धतीने चांगलं रिव्हिजन करा. मॅक्सिमम विदिन अ मंथ हे आपण टार्गेट ठरून ठरून चालूया. एका महिन्याच्या आत ही परीक्षा झाली पाहिजे. बाकीच्या काही एक्झाम शेड्यूल असतील त्या पद्धतीनं ते पाहून MAHATRANSCO company I B S I B P S कडून शेड्यूल आपल्याला त्या ठिकाणी लवकरच देईल, तर आपण त्याच्याबद्दल सकारात्मक राहू. ठीक आहे. तर आता त्याच्यामुळे कसं असं कसं आहे माहिती आहे का की <clears throat> majority आणि मायनॉरिटी ही दोन्ही गोष्टी आहे, परंतु त्यामध्ये कुणाचंही नुकसान होता कामा नये ही पण आपण बाजू त्या ठिकाणी बघितली पाहिजे. बरोबर आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला होता ते त्या ठिकाणी तयार होते, पण आपला इंटेन्शन परीक्षा पुढे जाणं हा नव्हताच. आपला इंटेन्शन हे एवढाच होता की सगळी ट्रान्सपरन्सी आणि पारदर्शकता त्याच्यामध्ये असली पाहिजे बाबा. ठीक आहे. तर त्याच्यामुळे एवढं काही नुकसान झालं आहे असं काही वाटून घेऊ नका, बरोबर. म्हणजे खगोर भरती झाल्यापेक्षा आणि सेटिंग होऊन भरती झाल्यापेक्षा थोडंसं दोन दिवस लेट झाली तरी चालेल, पण पारदर्शकता ही त्या ठिकाणी असलीच पाहिजे. तर एवढंच आपलं त्या ठिकाणी म्हणणं आहे. तर सगळ्यांचे त्या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि कोणीही त्या ठिकाणी आता डिस्टर्ब होऊ नका, डिस्ट्रॅक्ट होऊ नका. जो काही अभ्यास तुमचा पूर्वापासून सुरू होता त्या पद्धतीनं तुम्ही तो चालू ठेवा. ठीक आहे. काही अडचण असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या दिलेल्या नंबरला त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. येस, तुमचे काही क्वेश्चन असतील तर तुम्ही त्या ठिकाणी मांडू शकता किंवा तुमचं काही म्हणणं असेल तर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी मांडू शकता. जे काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह जे काही असेल ते त्या पद्धतीनं तुम्ही सांगू शकता. ठीक आहे.
येस, बरोबर आहे. आता जे काही हॉल तिकीट आलेले आहे तर त्याच्यामध्ये चेंज होणारच आहे. परीक्षा ही दोन्ही लँग्वेजमध्ये होणार आहे असं त्यांनी आश्वस्त केलेलं आहे आणि त्याबद्दल ते प्रसिद्धीपत्रक सुद्धा आपल्याला देणार आहे. ठीक आहे. येस, ठीक आहे. तर याच्यासाठीच एक शॉर्ट व्हिडिओ घ्यावा असं वाटलं. विद्यार्थी मित्रांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं की यूट्यूबवर येऊन तुमची बाजू मांडा. बाजू मांडण्यासारखी असं काही नाहीये. शेवटी विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आहे आणि आपण त्याच्यासाठी प्रामाणिकपणे काम करत राहणं गरजेचं आहे. ठीक आहे. येस, सो thank you आणि बेस्ट ऑफ लक तुमच्या परीक्षेसाठी. यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, अकाउंट्स आणि फायनान्समध्ये बऱ्याचशा परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे, त्यामुळे चांगला अभ्यास करत राहा. विविध महानगरपालिकांच्या परीक्षा येणार आहेत. नगर परिषदेमध्ये सुद्धा खूप मोठी भरती त्या ठिकाणी येणार आहे. ही MAHATRANSCOची तर आलेलीच आहे, MAHAGENCOची सुद्धा येणार आहे. सो त्यामुळे जे विद्यार्थी खरोखर मेहनत आणि प्रामाणिक पद्धतीनं अभ्यास करतात तर त्यांना या येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्यांची जी काही स्वप्न आहे सरकारी नोकरीची किंवा आपली ड्रीम पोस्ट मिळवण्याची, ती त्या ठिकाणी नक्कीच पूर्ण होणार आहे. त्या दिशेनं आपले प्रयत्न करत राहा. काही अपडेट असतील तर ते मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला सांगणारच आहे. आपलं टेलिग्राम चॅनल जर तुम्ही जॉईन केलं नसेल, Pravin Kad Classes या नावाचं, त्याची डिस्क्रिप्शनची लिंक खाली दिलेली आहे, ते तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी जॉईन करा. तुमच्या काही क्वेरी असतील तर नक्कीच कळवा. इथे थांबूयात आपण. Thank you, best of luck तुमच्या परीक्षेसाठी.